नमस्कार, ananyas diary या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. बरं, मला सांगा, धूतपापेश्वर हे नाव तुम्ही ऐकलंच असेल. काय वाटतं हे नाव ऐकल्यानंतर? मला असं वाटतं, जो पाप धुतो तो धूतपापेश्वर असं हे नाव पडलं असावं. तर आज आम्ही अनन्या, अनन्याचा मामा, अलकाई असे सगळे धूतपापेश्वरला दर्शनाला गेलो होतो. रत्नागिरीतील राजापूर तालुक्यात निसर्गाच्या सान्निध्यात वसलेलं हे शंकराचं मंदिर. हल्लीच या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. मंदिर परिसराचा जरी कायापालट झालेला दिसत असला तरीसुद्धा तिथे असणारी पूर्वीपासूनची लाकडी रचना आणि तिथलं पावित्र्य हे मात्र अगदी जपलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तिथे गेल्यानंतर तुम्हाला जी जाणवेल ती म्हणजे तिथली स्वच्छता, भयंकर शांतता आणि हिरवागार निसर्ग, त्यामुळे आलेला एक थंडावा जो तुम्हाला खूप समाधान देऊन जाईल. या माहितीच्या स्तंभावर तुम्हाला श्रीदेव धूतपापेश्वर मंदिराची स्थापना आणि त्याची थोडी फार माहिती मिळेल. मंदिरात प्रवेश केल्यानंतर तुम्हाला वाटेल की आपण कुठल्या तरी प्राचीन वास्तूतच आलेलो आहोत, एखाद्या प्राचीन मंदिराचं आपण दर्शन घेतोय. जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं की पूर्णपणे कायापालट केलेला आहे, पण त्यातून इतकी छान प्रतिकृती तयार झालेली आहे. मंदिरात लावलेले जे झुंबर आहेत ते सुद्धा तुम्हाला असे वाटतील की पुरातन आहेत. आणि तुम्ही नेहमीच व्हिडिओमधून बघत असता, फिरायचं म्हटलं की अनन्या लगेच तयार असते, आनंदात असते. मंदिरात प्रवेश केल्यानंतर प्रथम आम्ही सर्वांनी देवाचं दर्शन घेतलं. मंदिराच्याच आजूबाजूच्या परिसरात तुम्हाला अजून छोटी छोटी मंदिरं बघायला मिळतील. त्यात एक कालभैरवाचं मंदिर आहे, एक कामेश्वराचं मंदिर आहे आणि मंदिराच्या अगदी मागच्या बाजूला श्री दत्तांचं मंदिर आहे.
मंदिर परिसरात तुम्हाला जागोजागी माहितीचे स्तंभ बघायला मिळतील, त्यातूनच आपल्याला थोडीफार माहिती मिळेल. दत्त मंदिराकडे जाण्यासाठी छोटासा साकव तयार केलेला आहे, ज्याच्यावरून जाऊन तुम्हाला दत्त मंदिराकडे जाता येतं. आम्ही गेलो होतो तेव्हा दत्त मंदिर नेमकं बंद होतं, त्यामुळे आम्हाला पूर्णपणे दत्तांचं दर्शन घेता आलं नाही. पण दत्तांची मूर्ती इतकी सुबक आहे आणि ती मूर्ती बघितल्यानंतर तुम्हाला खूपच प्रसन्न वाटेल, मनाला एक आनंद मिळेल असं ते दत्त मंदिर आहे. ही इथे तुम्ही गाय बघू शकता, किती छान. मगाशी मी तुम्हाला म्हटलं होतं तसं मंदिराच्या मागच्या बाजूला डोंगरातून वाहणारा धबधबा आहे, तिथे आता आम्ही चाललोय. तिथे गेल्यानंतर समोरचं दृश्य बघून तुम्हाला जी अनुभूती मिळेल ती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. त्याचा जो आनंद आहे तो तुम्हाला शब्दात वर्णन करता येणार नाही. हिरव्यागार निसर्गाने नटलेल्या या भूमीत राजापूर तालुक्यात असलेलं हे धूतपापेश्वराचं मंदिर तुम्ही नक्की हे बघायला या. हा जो ऐकायला येणारा पाण्याचा आवाज आहे, घुमणारा आवाज आहे, जसं आपण अभंगामध्ये तल्लीन होतो त्याचप्रमाणे ह्या आवाजाला सुद्धा तुम्हाला मंत्रमुग्ध व्हायला होतं. हा जो मार्ग आहे हा दत्त मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. इथे वर उभं राहून सुद्धा तुम्हाला त्या धबधब्याचं अतिशय सुंदर दृश्य दिसतं आणि मंदिराचंही दृश्य अतिशय सुंदर दिसतं. खूप भारी वाटेल तुम्हाला इथे आल्यानंतर, एक वेगळाच अनुभव मिळेल.
नंतर पाया पडून झाल्यावर काढूया. पाया पडून झाल्यावर काढूया.
फक्त एकच सांगेन, जेव्हा आपण अशा निसर्गरम्य ठिकाणी जातो तर त्या निसर्गाला काहीही आपल्याकडून हानी पोहोचणार नाही याची मात्र काळजी आपणच घ्यायला हवी. तरच आपण त्या निसर्गाचं, तिथल्या देवांचं, तिथल्या मंदिरांचं पावित्र्य आपण राखू शकतो. एवढी मात्र काळजी आपण नक्कीच घ्यायला हवी.
अशी ही आमची धूतपापेश्वरची जी ट्रीप होती एक, ती दत्त महाराजांच्या दर्शनाने सुफळ संपूर्ण झाली. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ANANYAS DIARY हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.